सोसायट्यांना पुन्हा माझा आग्रह राहील की आता सगळ्या क्वालिटीवर भर असतो आणि आता आपल्याकडे जरा बऱ्याच वेळेला दूध परत जायची सुरू झालंय, त्यामुळे आता भाव पाहिजे असेल ते मगाच्या राजस्थानचा उल्लेख केला ना, तिथे 5.59 फॅटला 48 रुपये, 5.59 पॉईंट म्हणजे 5 फॅट 59 पॉईंटला असं 48 रुपये. सरकार त्यांना 5 रुपये पुन्हा जादा देतं. मी त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर 3.5ला आपण जो भाव देतो 30 रुपये तोच त्यांना पडतो. मी त्याचं लगेच त्रिराशिक म्हटलं आणि म्हटलं एवढा भाव 48 रुपये, परंतु फॅट पर्सेंट जादा आहे. त्यांच्या गाईचं दूध चांगलं फॅट पर्सेंट चांगलं असल्यामुळे त्यांना त्याचा लाभ आहे आणि म्हणून आपल्या त्यांच्या भावामध्ये फरक नाही. पण आपलं दूध आधीच आपल्या गाई पातळ दूध देतात, त्याच्यात आणखी पातळ करू नये एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.